हो, शिक्षण ही एक निरंतर प्रक्रिया आहे, long life, life long process, आणि त्या प्रोसेसला धरून जो चालतो तो यशस्वी होतोय. आज आमचे बंधुश्री या ठिकाणी आहेत, सन्माननीय रमाकांत श्रीराम झाल्टे, शिक्षक, सहशिक्षक, M S C B Ed mathematics, जिल्हा परिषद हायस्कूल, बाबरा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पण रवींद्रनाथ टागोरांचं एक वाक्य आहे, पण बोलणं थांबून एकदा सत्कार करतो म्हणजे लोकांच्या लक्षात येईल. <laughs> रवींद्रनाथ टागोरांचं एक वाक्य आहे की teacher should be a student throughout his whole life. शिक्षक हा तहहयात विद्यार्थी असला पाहिजे. And a teacher who has lost a student in himself is absolutely unfit for this great task of educating human children. हे तहहयात विद्यार्थी होते आणि म्हणून आता फक्त माध्यमिक शिक्षक नाही तर ते आज शिक्षणाधिकारी झालेले आहेत. म्हणूनच त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतोय.
उपशिक्षणाधिकारी.
शिक्षणाधिकारी झालो नाहीत, उपशिक्षणाधिकारी झालेले आहेत, पण आमच्यासाठी तुम्ही आमचे आमचे मावस बंधू आहेत. आणि आमचा जो गोतावळा आहे ना, त्या गोतावळ्यात या पदापर्यंत गेलेले रमाकांतजी हे पहिले आहेत. खरं तर तुम्ही लहान आहे माझ्याहून, <laughs> पण तरीही मी त्यांना जी म्हटलो कारण ते उपशिक्षणाधिकारी झालेले आहेत.
खूप लहान आहे.
खूप खूप अभिनंदन आहे आपलं.
धन्यवाद.
ताई तुम्ही या ना, तुम्ही बुके स्वीकारा आमचा. ताई तुमचंही खूप अभिनंदन. तुमचं अभिनंदन करण्याचं कारण असं की वाटा तुमचाही आहे, खूप मोठा वाटा तुमचा या ठिकाणी आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा संसाराचा गाडा असतो आणि हे आणा ते आणा चालू राहतं तेव्हा माणसाचं डोकं ठिकाणावर राहतच असं नाही, पण तुम्ही आमच्या बंधूंचंही डोकं सांभाळलं आणि त्याच्यामुळे त्यांनी उपशिक्षणाधिकारी पदाची अत्यंत मानाची पोस्ट ही मिळवलेली आहे. आणि माझी खात्री आहे की ते तेथेच थांबणार नाही. आणखी कुठे कुठे जाणार आहेत सांगा बरं जरा.
सध्या माझं पुढची सध्याची पुढची पोस्टिंग आहे भंडारा, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक भंडारा म्हणून या ठिकाणी मी उद्या सोमवारी मी रुजू होणार आहे.
क्या बात,
त्याच्यानंतर तीन वर्षानंतर मी आपल्या मराठवाड्याच्या सेवेसाठी नक्कीच हजर होईल याची मला खात्री आहे.
वाह, <laughs>
आज आमचे मोठे बंधू सन्माननीय श्री डॉक्टर sanjaygaikwad, उत्कृष्ट व्याख्याते, लेखक, इंग्रजीचे तज्ज्ञ प्राध्यापक आज माझ्या भेटीला आले, माझा सत्कार केले.
गुड,
माझ्या पूर्ण झाल्टे कुटुंबियाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
क्या बात है. तो पण येतो.
आणि माझं भाग्यच आहे की अशा मोठ्या व्यक्तीकडून आज मला या ठिकाणी सत्कार झालेला आहे. पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
नाही नाही, आपला हा घरचा सत्कार आहे, घरचा सत्कार आहे.
<laughs>
आणि तीन वर्षानंतर परत याल तेव्हा परत सत्कार होईल, शिक्षणाधिकारी व्हाल तेव्हा परत सत्कार होईल. कारण शिक्षण हा असं क्षेत्र आहे, भरपूर काम करायला जागा आहे, खूप स्कोप आहे. आणि तुमच्या माध्यमातून झाला, मला वाटेल माझ्याच माध्यमातून झालं.
नक्कीच. ओके ओके, बिलकुल.
<laughs>
आपल्या ज्या अपेक्षा.